महाराष्ट्रातील 2024 विधानसभा निवडणुकीचे मतदान नुकतेच बुधवारी पार पडले. यंदाच्या निवडणुकीने राज्यातील राजकीय वातावरणात मोठी खळबळ माजवली असून या निवडणुकीने मागील 30 वर्षांचा मतदानाचा विक्रम मोडून नवीन उच्चांक गाठला आहे. 23 नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत कोणाचे सरकार स्थापन होणार याचे चित्र स्पष्ट समोर येईल. यंदाच्या निवडणुकीतील महायुती म्हणजेच भाजप शिवसेना शिंदे गट आणि महाविकास आघाडी शिवसेना उद्धव गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील लढत विशेष लक्षवेधी ठरली आहे. तर मतदानाचा विक्रम आणि राजकीय वातावरण जाणून घेऊ. राज्यात यंदाच्या निवडणुकीसाठी विक्रमी मतदान झाले आहे, ज्यामुळे लोकशाही प्रक्रिया अधिक बळकट होत असल्याचे दिसून येते. गेल्या काही दशकांतील सर्वाधिक मतदानाची नोंद केल्यामुळे निवडणूक आयोगासाठी ही मोठी उपलब्धी ठरली आहे. या निवडणुकीदरम्यान सट्टा बाजारही प्रचंड सक्रिय झाल्याचे वृत्त समोर आले आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर येथे 50 कोटी रुपयांच्या सट्टेबाजीचा व्यवहार झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सट्टा बाजाराची भूमिका. सट्टा बाजार नेहमीच राजकीय निवडणुकांमध्ये आपली भूमिका बजावतो, परंतु यंदा तो अधिक सक्रिय दिसतोय. छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पूर्व आणि मध्य मतदारसंघामध्ये विशेषतः सट्टा लागला आहे. पश्चिम मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजू शिंदे आणि शिंदे गटाचे संजय शिरसाट यांच्यात अटीतटीची लढत आहे. या लढतीबाबत सट्टा बाजारही संभ्रमात असून कोण निवडून येणार यावर सट्टेबाजांचे मत विभाजित आहे. शिवसेना शिंदे गटाचे वर्चस्व राहिलेल्या या मतदारसंघात संजय शिरसाट सलग चौथ्यांदा विजय मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यासाठी त्यांना मोठे राजकीय समीकरण जुळवावे लागले आहे. तर एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात? विधानसभा निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या एक्झिट पोल्समध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत होणार असल्याचे स्पष्ट होते. फौलादी सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार महायुतीला 142 ते 151 जागा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ते सत्ता स्थापनेसाठी पात्र ठरतील. याशिवाय बिकानेर सट्टा बाजार आणि महादेव ऑनलाईन सट्टा बाजारानेही महायुतीच्या विजयाचा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र विजयाचे अंतर फार कमी असेल असे विश्लेषण सट्टा बाजाराने केले आहे, ज्यामुळे निकालापूर्वी सर्वत्र तर्कवितर्क लावले जात आहेत. महायुती व महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांनी प्रचंड प्रचार मोहीम राबवली होती. महायुतीने सत्तेत राहण्यासाठी त्यांची विकास कामे व प्रगती यांचा उल्लेख केला, तर महाविकास आघाडीने भाजप शिंदे सरकारच्या कारभारावर टीका करत जनतेला पर्याय देण्याचा प्रयत्न केला. यामुळे अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती झाल्या आणि अनेक मतदारसंघात कोण विजयी होईल याचा अंदाज बांधणे कठीण बनले आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महायुतीने विजय मिळवल्यास ते राज्यातील सत्तेत स्थिर राहतील आणि त्यांचा केंद्रातील भाजप सरकारसोबतचा प्रभाव वाढेल. तर महाविकास आघाडीने सत्ता काबीज केल्यास उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे एकत्रित नेतृत्व राज्याच्या कारभाराचा नवा अध्याय सुरू करतील. दरम्यान या निवडणुकी निकालाबाबत राजकीय नेते, कार्यकर्ते आणि सामान्य जनतेत प्रचंड उत्सुकता आहे. सट्टा बाजाराचा प्रभाव, चुरशीच्या लढती आणि निवडणुकीचे तर्कवितर्क पाहता 23 नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासासाठी निर्णायक ठरणार आहे. यावर तुमचं काय मत आहे नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.